नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाब रोडक यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, पंजाब रोडक साहेबांच्या माध्यमातून राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील आणि याचबरोबर संपूर्ण विभागाचा नवीन हवामान अंदाज जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हाच नवीन हवामान अंदाज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे की पंजाबरावांच्या माध्यमातून सांगलेला आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ बघत असलेल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. शेजारी जे काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं कलरचं बटन दिसत आहे त्या ठिकाणी दाबा, तुम्ही सदस्य व्हाल, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हाला सुद्धा सपोर्ट भेटेल, वेळोवेळी आम्ही सुद्धा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहू. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी पंजाब रोडक साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, राज्यामध्ये आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये आजपासून ते तेवीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये आजपासून ते तेवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत एक दिवस आड पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पंजाबरावांच्या माध्यमातून कोण्या विभागामध्ये पाऊस पडणार तेही माहिती देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने आता कोण्या विभागामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे, कोण्या विभागामध्ये एक दिवस आड पाऊस पडणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या सर्व विभागामध्ये एक दिवस आड करून भाग बदलत पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. ज्यामध्ये ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो तेवीस जूनपर्यंत सर्वदूर पाऊस पडणार नाही अशा पद्धतीचा एक नवीन हवामान अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये तेवीस जूनपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार हा ही आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये तेवीस जूनपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार, जळगाव जिल्हा आहे त्यामध्ये, याचबरोबर बुलढाणा जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, अकोला आहे, अमरावती आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे, नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगर, पुणे या सर्व जिल्ह्यामध्ये तेवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत भाग बदलत पावसाचा अंदाज वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने तेवीस जूनपर्यंत सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदल पाऊस आहे, मोठा काय पाऊस नाही. परंतु मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये तेवीस जूनपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने तेवीस जूनपर्यंत जालना जिल्हा असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बुलढाणा असेल, अहिल्यानगर असेल, परभणी असेल, सोलापूर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये तेवीस जूनपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. बाकी राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु मित्रांनो पंचवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यामध्ये सर्वदूर मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो आता पंचवीस जून ते तीस जूनपर्यंत कोण्या जि कोण्या विभागामध्ये मुसळधार पाऊस पडेल हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यामध्ये पंचवीस जूनपासून मुसळधार पावसाचा अंदाज आहे, सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. याचबरोबर खानदेशामध्ये सुद्धा पंचवीस जून पंचवीस जूनपासून चांगला पाऊस पडणार आहे. कोकणपट्टीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पंचवीस जून जूनपासून पडायला सुरुवात होणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुसळधार पावसाला सुरुवात पंचवीस जूनपासून होणार आहे. पूर्व विदर्भामध्ये सुद्धा पंचवीस जूनपासून मुसळधार पाऊस आहे. याचबरोबर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा, म्हणजे एकूण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पंचवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यामध्ये सर्वदूर मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. आणि सध्याची जर परिस्थिती जर बघितली तर आज आजपासून ते राज्यामध्ये तेवीस जूनपर्यंत भाग बदलत पाऊस, एक दिवस आड पाऊस पडणार आहे, अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो संपूर्ण पावसाळ्याचा हवामान अंदाजसुद्धा पंजाबरावांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो सध्या चालू असलेला जून महिना, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार. जुलैमध्ये सुद्धा सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी धोक्याची घंटा घंटा आहे. कारण की मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये पंजाबरावांच्या माध्यमातून असं सांगण्यात आले की पावसाचा बावीस दिवसाचा खंड पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास दोन तीन हवामान अभ्यासकांच्या माध्यमातून सांगण्यात सांगण्यात आलेलं की ऑगस्ट महिन्यामध्ये महिन्यामध्ये पावसाचा खंड पडणार आहे. त्यामुळे या नवीन हवामान अंदाज लक्षात घेऊनच सर्व शेतकऱ्यांनी आपलं शेतीचं नियोजन करावे, कारण की ऑगस्ट निव महिन्यामध्ये मोठा खंड आहे. त्यानंतर बाकी तर महिन्यामध्ये चांगला पाऊस आहे. परंतु मित्रांनो आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सध्याचा हवामान अंदाज याचबरोबर ऑगस्ट महिन्यामधला पावसाचा खंड मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा सर्व नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. हे हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं आमचं यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला तुमच्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. सोबत दिसले शेजारी दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनाला क्लिक करा, तिथे तुम्ही सदस्य व्हाल, सबस्क्राईब व्हाल. तर तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.